पुण्यातील भवानी पेठेत जिहाद्यांनी सिंधी परिवारातील बहीण भावाला जबर मारहाण केली आहे. या जीवघेण्या हल्ल्यात सिंधी परिवार भयभीत झाला असून आम्हाला या प्रकरणात न्याय मिळावा अशी मागणी पीडित सिंधी परिवार करत आहे. हॉर्न वाजवण्याच्या कारणावरून वाद झाल्याची प्राथमिक माहिती असून या जिहाद्यांनी "यहाँ पे हमारी चलती है, किसी को छोडेंगे नहीं" अशी धमकी देत इतर जिहाद्यांना बोलावून परिसरात दहशत निर्माण करून 6 जिहाद्यांनी या परिवाराला दगडाने मारहाण केली आहे. खडक पोलीस स्टेशनमध्ये बराच वेळ या कुटुंबाला गुन्हा दाखल करण्यासाठी संघर्ष करावा लागला. काही तासाने हल्लेखोर जिहाद्यावर गुन्हा दाखल झाला असून फक्त एक Jihadi पोलिसांना सापडला असून इतर Jihadi पळून गेले आहेत. पुण्यातील खडक पोलीस स्टेशनमध्ये 6 जिहाद्यावर गुन्हा दाखल झाला असून एका जिहाद्याला पोलिसांनी ताब्यात घेतला आहे. उर्वरित आरोपींचा शोध खडक पोलीस करत आहेत.
काल शनिवारी गुरुनानक नगरमध्ये काशवाडी भागातील तिथं एका सिंधी समाजाच्या पोराला त्याच्या बहिणीला घरात घुसून मारण्यात आलं आणि मारण्यात आल्यानंतर पोलिसांना तक्रार द्यायला गेले तर पोलिसांनी 8 तासांनी गुन्हा दाखल केला, एवढा संघर्ष करून. आता सगळ्याच गोष्टी आपणच किती वेळा मार खायचा, हिंदूंनीच किती वेळा मार खायचा. आणि आता तिथे तर गोळ्या झाला जातं, इथे बी बॉम्ब उडवायची प्लॅनिंग चालू आहे आता Pune शहरात त्यांची. आता सगळेच असे लोक घुसघुशी आपले मारले तर आपले लोक कुठे जाणार पळून, हे प्रश्न निर्माण होतो सगळ्या गोष्टीचा. तर आपण सगळे हिंदूंनी जागा व्हावं, हिंदूंनी एकत्र व्हावं, हे जेवढं सांगतो फक्त.
कोणाकोणाला मारण्यात आलं?
त्याच्या बहिणीला त्याला घरात घुसून दगडाने मारण्यात आलं आणि त्याच्या वडिलांना बी, म्हणजे पूर्ण फॅमिली डिप्रेशनमध्ये होती काल फॅमिली. मग त्यांना आम्ही संघर्ष करून पोलिसांबरोबर आणि त्यांना सांगून की पोलीस प्रोटेक्शन बी दिलं आपण. मग काल ते जाता जाता मग गेले घरी. आम्ही सुखरूप.
मारण्याचं कारण काय होतं नेमकं?
काय फक्त की ते मध्ये बसले होते आणि नेमकं काय होतं जरबारीने ते काय करतात, अतिक्रम करतात, जिथं ना तिथं गाड्या लावतात, ह्या गोष्टी करताना मध्ये बसतात, बसून आणि त्याच्या आता त्याची सोसायटी आहे समोर सगळ्या गोष्टी आहेत, ते फणस कापत बसलेत खाली. फणस कापता कापता त्यांनी तर हॉर्न वाजवला बी नाहीये, हॉर्न वाजवला मागच्याने, त्याच्या मागच्याने वाजवलं. तर हे म्हणलं अरे भैया भैया सर को तुम जाने दो मुझे. तर त्याला लवडे म्हणजे त्याला घाणघाण शिवाय करून त्यांनी सगळ्या गोष्टी करून त्याला घरात घुसून मारण्यात आलं. अशी काल घटना घडली. काल त्या पीडित कुटुंबाचे 300 दाखल आपण केली आणि मग पोलीस हो स्वतः मीच केला दुकानात दाखल, मी थांबवलो होतो.
स्वतः तुम्ही गुन्हा दाखल केला?
काल मी नाही ना म्हणतात होतो 11 वाजता, 11 वाजेपर्यंत होतो. मग 12 वाजता एफआयआर भेटले आम्हाला, 12:30पर्यंत. तिथून आम्ही निघून आलो.
आता त्यांना काय अटक केली आरोपींना?
आरोपी फरार आहेत. महत्त्वाचं म्हणलं तर आरोपी तिथले फरार आहेत की ते आरोपी असे संगत म्हणजे असे आहेत ना ते आरोपीला की त्याच्या वडिलांचा मटका धंदा आहे काहीतरी या तिथं काशवाडीमध्ये, तर त्या हिशोबाने ते आता सार्वसार्वी सगळ्या गोष्टींनी चालू आहे. आपल्या कोणाला क्लेम करायचं नाही कुणावर, पण लवकरात लवकर अटक झाली म्हणजे कसं होईल, ते पीडित कुटुंबाला कुठं न्याय भेटल्यावर होईल. फक्त एवढं, पण हिंदूंनी नीट सगळ्यांनी जागा व्हावी हेच फक्त सगळ्यांना सांगतो मी.